सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. वाट पाहता पाहता सरले प्रतीक्षेचे क्षण, वाट पाहता पाहता सरले प्रतीक्षेचे क्षण, आज या सोहळ्यासाठी जमले सारे जण. ज्या सोनेरी दिवसाची आणि ज्या क्षणाची दोन्ही परिवार आतुरतेनं वाट बघत होते, तो अविस्मरणीय क्षण येऊन ठेपलेला आहे. आज दोन्ही परिवार जन्मजन्माच्या ऋणानुबंधाच्या धाग्यांनी एकत्र येत आहेत. चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी व चिरंजीव यांचा शुभविवाह सोहळा अतिशय भव्य, दिव्य, दिमाखदार आणि आनंददायी वातावरणामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने संपन्न होत आहे. या विवाह सोहळ्यासाठी, या लग्नप्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं, वधूपक्ष आणि वरपक्ष आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, हार्दिक स्वागत करत आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आपली उपस्थिती या विवाह प्रसंगाची खऱ्या अर्थानं शोभा आहे. या लग्न प्रसंगी आपण वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आणि या दोन्ही परिवाराबद्दल आपल्या मनात असलेलं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आत्मीयता व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित झाला आहात. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे. अगदी काही क्षणामध्ये विवाह विधीला आरंभ होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की या शुभमंगल प्रसंगी, या विवाह सोहळ्यासाठी आपण दुरून आलेला आहात. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना आग्रहाची, नम्रतेची विनंती आहे, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं. या विवाह स्थळाच्या, या कार्यालयाच्या अवतीभोवती उपस्थित असणारे सर्व स्नेहीजन, सर्व आप्तस्वकीय, सर्व नातेवाईक, सर्व आप्तेष्ट, सर्व मित्र परिवार, आपल्या सगळ्यांना पुन्हा पुन्हा नम्रतेची विनंती आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं विनंती आहे, वधूपिता आणि वरपिता यांच्या वतीनं विनंती आहे. आपली भव्य अशी आसन व्यवस्था, बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया आपण सर्वांनी कार्यालयामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. हिंदू धर्मातील अतिशय पवित्र असा संस्कार विवाह संस्कार, आणि या विवाह संस्कारामध्ये जे वेगवेगळे विधी आहेत, वांगनिश्चय विधी, गौरीहर पूजन, सीमंत पूजन, मंगलाष्टका विधी, सप्तपदी, मंगळसूत्र प्रदान विधी आणि यानंतर सुनमुख, असे वेगवेगळे जे विधी आहेत, हे विधी सगळे संपन्न होत असताना मंगलाष्टका विधी आपल्या सर्वांच्या साक्षीनं, देवी देवतांच्या आशीर्वादानं, देवा ब्राह्मणांच्या आशीर्वादानं, मंत्रोच्चाराच्या जयघोषामध्ये, सनई चौघडाच्या निनादामध्ये आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वाद रूपी ज्या मंगलाक्षदा आहेत त्या मंगलाक्षदा वधूवरांच्या डोईवर पडणार आहेत. मंगलाक्षदाच्या रूपानं आपले आशीर्वाद वधूवरांना, नवदाम्पत्याला मिळणार आहेत आणि त्यांचं वैवाहिक जीवन, सांसारिक जीवन आनंदी सुखमय होणार आहे. दोन परिवाराचे ऋणानुबंध घट्ट करणारा संस्कार म्हणजे विवाह संस्कार. नात्याची गुंफण म्हणजे विवाह संस्कार. प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, माया, ममता, मान, सन्मान, आदर, सत्काराचं आदान प्रदान म्हणजे विवाह. एकमेकांचा मानसिक आणि भावनिक आधार म्हणजे विवाह. आणि असा अनेक रूपानं, अनेक अंगानं महत्वाचा विधी असणारा विवाह विधी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होत आहे. आपल्या सर्वांचं स्वागत करताना अतिशय आनंद होत आहे. आपली सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. प्रीतीची दोन पाखरं, प्रीतीची दोन पाखरं अनंत स्वप्न उराशी बाळगून प्रवेश करीत आहेत इवल्याशा घरट्यात. जे घरटं रुजलं आहे दोन परिवाराच्या ऋणानुबंधाच्या धाग्याने, त्यांना हवं आहे पंखात बळ आपल्या शुभाशीर्वादांचं. तेव्हा याल ना आपण यायचं ह नक्की. या आग्रहाच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित झाला आहात. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. दोन घरट्यामध्ये, दोन खोप्यामध्ये असणारी दोन पाखरं आज एका विधीनं एकत्र येत आहेत, एका संस्कारानं एकत्र जीवन जगण्याच्या शपथा घेणार आहेत, एकत्र जीवन जगण्याच्या आणाभाका घेणार आहेत आणि सप्तपदीच्या सात वचनांसोबत आपला वैवाहिक जीवनाचा आरंभ करणार आहेत, आपल्या सांसारिक जीवनाला सुरुवात करणार आहेत. या दोनही जीवांना, या दोनही प्रेमाच्या पाखरांना आपल्या आशीर्वादाची आवश्यकता आहे आणि हे शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित आहात. पुनश्च आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे.
माझी लाडकी छकुली तिचे काळजात घर, माझी लाडकी छकुली तिचे काळजात घर, जन्म होण्यास घरात लागे देवाचाही वर. कुलदेवते समान, कुलदेवते समान मुली घराचे मांगल्य, पूजा आराध्य देवता त्यांचे भविष्य जाज्वल्य. कुलदेवते समान मुली घराचे मांगल्य, पूजा आराध्य देवता त्यांचे भविष्य जाज्वल्य. अशी जशी झाडाची पालवी, जशी झाडाची पालवी तशा मुली ह्या नाजूक, तुम्ही समजून घ्या हो त्यांच्या भावना साजूक. मुली ज्ञानाचा प्रकाश लख लख त्या हो ज्योती, मुली ज्ञानाचा प्रकाश लख लख त्या हो ज्योती, त्यांना कमी लेखू नका होई आयुष्याची माती. लेकी खळाळता झरा, लेकी खळाळता झरा जसा प्रवाह पाण्याचा, लेकी खळाळता झरा जसा प्रवाह पाण्याचा, मुली काळीज हळव्या जणू जिव्हाळा मायेचा, मुली काळीज हळव्या जणू जिव्हाळा मायेचा. खोल विहिरीचे पाणी तसा मायेचा प्रवाह, खोल विहिरीचे पाणी तसा मायेचा प्रवाह, दोन्ही घरे उजळती जेव्हा होई हो विवाह. नाही कोणताच स्वार्थ लेकी निस्वार्थ मनाच्या, नाही कोणताच स्वार्थ लेकी निस्वार्थ मनाच्या, सेवा करूनही खूप नाही वारस धनाच्या, सेवा करूनही खूप नाही वारस धनाच्या. मुले वंशाचा तो दिवा जरी असेलच खरे, मुले वंशाचा तो दिवा जरी असेलच खरे, मुली दिव्याच्या त्या ज्योती जशा चमकती हिरे, मुली दिव्याच्या त्या ज्योती जशा चमकती हिरे. अशा दोन्ही घरांना प्रकाशमान करणाऱ्या, दोन्ही घरं उजळून टाकणाऱ्या, दोन्ही घरांना चैतन्य देणाऱ्या मुली. आणि अशाच एका लाडक्या मुलीचं, आपल्या वडिलांसाठी अतिशय लाडकी असणारी, आपल्या आईसाठी लाडकी असणारी, आपल्या भावासाठी, आपल्या बहिणीसाठी, आपल्या आजीसाठी, आजोबासाठी काळजाचा तुकडा असणारी मुलगी, हिचा विवाह सोहळा आज संपन्न होत आहे. आणि दोनही उच्च विद्याविभूषित असे वधूवर आहेत आणि या दोनही वधूवरांचा आपल्या आशीर्वादाने हा मंगल विवाह सोहळा संपन्न होत आहे. आपल्या आशीर्वादाने त्यांचं वैवाहिक जीवन, सांसारिक जीवन सुखी समृद्ध संपन्न होणारच आहे. आणि हिंदू धर्मातला अतिशय पवित्र संस्कार, हिंदू धर्मातल्या कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही आदिदेव गजानन श्री गणेशाच्या पूजनाने, गणेशाच्या आरे गणा गणेशाच्या आराधनेने होत असते. <clears throat> Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुती यज्ञ विभूषिताय गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते. आदिदेव गणपती, माता सरस्वती आणि कुलदेवतेला, ग्रामदेवतेला वंदन केलेलं आहे, नमस्कार केलेला आहे. आणि या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद घेऊन वधूवर आज विवाहबद्ध होत आहेत.
लग्न विधीचे अनेक विधी आहेत, त्यापैकी मंगल अष्टका विधी हा आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होणार आहे. सोबत यांची शतजन्माची बहरेल बाग सुखी संसाराची, सोबत यांची शतजन्माची बहरेल बाग सुखी संसाराची, यावे विवाह सोहळ्यास ही विनंती या दोन्ही परिवाराची. या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित झाला आहात. पुनश्च सर्वांचं हार्दिक स्वागत करतो, मनपूर्वक स्वागत करतो. भव्य हिमालयासारखी उंची असणारी उत्तुंग व्यक्तिमत्व या विवाह प्रसंगी उपस्थित आहेत. धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, व्यावसायिक या विविध क्षेत्रामधून उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं वधूपिता, वरपिता, दोन्ही परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं, वधूवरांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे. भव्य हिमालय तुमचा आमचा, केवळ माझा सह्य कडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा. सर्व माणसाच्या जीवनामध्ये जोडीदाराला अनन्यसाधारण महत्व आहे. विवाह विधीचे महत्व तर आपण सगळेजण जाणतोच. हिंदू धर्मातील सोळा संस्कारापैकी अतिशय महत्वाचा पंधरावा संस्कार म्हणजे विवाह संस्कार. आणि या संस्कारानंतर खऱ्या अर्थानं गृहस्थाश्रमाची सुरुवात होते आणि गृहस्थाश्रम स्वीकारल्यानंतर सर्व प्रकारचे पुरुषार्थ साध्य करण्यासाठीचा प्रयत्न सुरू होतो. धर्मकार्याची सुरुवात विवाह विधीनंतर होते. तर या विवाह विधीचं महत्व, जोडीदाराचं महत्व सांगणारी एक कविता. सुख दुःखाच्या क्षणाला हवा संगे जोडीदार, सुख दुःखाच्या क्षणाला हवा संगे जोडीदार, जीवनाच्या प्रवासाचा तोच खरा साथीदार, संसाराच्या आरंभाचे पती पत्नी सूत्रधार, संसाराच्या आरंभाचे पती पत्नी सूत्रधार, वर्तमान भविष्याचे आता तेच भागीदार, सुरू गृहस्थ आश्रम करा जीवनी उद्धार, सुरू गृहस्थ आश्रम करा जीवनी उद्धार, धर्म कार्य करण्याला सिद्ध मिळे अधिकार, विश्वासाने जोडा नाते, विश्वासाने जोडा नाते, चंद्र सूर्य साक्षीदार, करा सोबत खंबीर परस्पर शिल्पकार, तुम्ही नांदा सौख्य परे, तुम्ही नांदा सौख्य भरे, घडो प्रेम साक्षात्कार, घ्यावे समजून सारे, जाना सुखी चमत्कार, तुम्ही नांदा सौख्य भरे, घडो प्रेम साक्षात्कार, घ्यावे समजून सारे, जाना सुखी चमत्कार. असा विवाह विधी. आणि या विवाह विधीनंतर सुखादुःखात साथ देणारा, चांगल्या वाईट प्रसंगात खंबीर सोबत असणारा जोडीदार, साथीदार, आणि हा खऱ्या अर्थानं इथून पुढच्या प्रवासाचा सोबती.
या संसाराच्या आरंभाचे पती पत्नी सूत्रधार आहेत आणि वर्तमान भविष्याचे आता तेच भागीदार सुद्धा असणार आहेत. गृहस्थाश्रमाची सुरुवात करून जीवन उद्धार करण्यासाठी जी पुरुषार्थ साध्य करावी लागतात, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, या पुरुषार्थाच्या साध्यतेसाठी प्रयत्न करावा लागतो. धर्म कार्य करण्यासाठी सिद्ध अधिकार अधिकार प्राप्त होतो. असं हे महत्वाचं नातं, जोडीदाराचं नातं ज्या संस्कारामुळे, विवाह संस्कारामुळे मिळतं, त्या विवाह संस्काराचं पावित्र्य या कवितेत सांगितलेलं आहे. आणि आपण वधूवरांना विश्वासानं नातं जोडण्याचा चंद्रसूर्याच्या साक्षी साक्षीनं, देवी देवतांच्या आशीर्वादानं आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सदिच्छा देत आहोत. त्यांचं वैवाहिक जीवन, सांसारिक जीवन मंगलमय व्हावं, सुखमय व्हावं.